भारतीय D G M O आणि पाकिस्तानचे D G M O दोघांची प्रेस कॉन्फरन्स कालची मी बघितली. भारतीयांची तर सगळ्यांना दिसतेच, मात्र पाकिस्तानच्या D G M ओनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती महत्त्वाची वाटते. त्यांनी सुद्धा दाखवलेले बरेच फुटेज हे फार महत्त्वाचे होते आणि ते भारतीय मीडियाच्या माध्यमातून दाखवले गेले नाहीत, किंबहुना त्याच्यावरती फार चर्चा झाली नाही. मात्र दोन्ही बाजूच्या गोष्टी ॲनालिसिस केल्यानंतर युद्धाचं खरं स्वरूप लक्षात येतंय आणि युद्धात खरंच कोणाच्या हाताला यश लागलं आणि कोणाच्या हाताला अपयश लागलं. भारताचं सुद्धा राफेल पडलं का, तर खरंच त्या संदर्भात भारतीय अ, अधिकाऱ्यांच्या नेमक्या काय म- अ, भूमिका आहेत, एअर मार्शल आपले ए के भारती सर नेमकं काय बोलले या सगळ्या संदर्भात, ते सगळं जाणून घेण्याचा आता प्रयत्न करणार आहोत. तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. आता सुद्धा प्रेस कॉन्फरन्स चालू आहे. अ, बारा वाजताच्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं, चर्चेत काय झालं याच्यावरती आपले अधिकारी बोलतायतच, त्याच्यावरती आपण पुढे बोलणारच आहोत. मात्र जे सगळ्यात महत्त्वाचं, भारतीय D G M ओनी काल सगळ्यात पहिल्यांदा प्रेस घेतली. अ, त्याच्यामध्ये लेफ्टनंट जनरल अ, राजीव घई सर होते, त्यानंतर air marshal A K Bharti sir होते, त्याचबरोबर अ, vice admiral A N Pramod sir होते. तर या तिघांनी अतिशय उत्तम पद्धतीनं भारताची भूमिका बजावून दाखवण्याचे काम केलं. यात अ, प्रेसमध्ये जे फोटो दाखवले ते तुम्हाला सगळ्यांना मी स्क्रीनवरती आता दाखवतोय. तुम्ही टप्प्याटप्प्यानं फोटो बघू शकताय. या प्रत्येक फोटोमध्ये पहिल्यांदा अ, काय म्हणजे सॅटेलाइट फोटोज आहेत ते, असंही काही अधांतरी दाखवण्याचं काम भारतीय सैन्यानं केलेलं नाहीये. तर एका बाजूला सॅटेलाइट फोटोज दिसतील आणि दुसऱ्या बाजूला आधीचे म्हणजे बिफोर आणि आफ्टर म्हणजे अटॅक नंतरचे फोटो दिसतील. म्हणजे भारतीय सैन्याने जिथे जिथं हल्ले केले त्याचे त्याचे सॅटेलाइट फोटो आधी सुद्धा घेऊन ठेवलेले होते आणि त्याच्यानंतर सुद्धा अटॅक झाल्यानंतर तिथं कशा पद्धतीचं आक्रमण झालं, तसं पॉईंट नंबर एक, पॉईंट नंबर दोन, पॉईंट नंबर तीन, पॉईंट नंबर चार असे पॉईंट ठरवून घेतलेले होते आणि तिथे तिथे जे अटॅक झाले ते तुम्ही सगळेजण बघू शकताय. अर्थात जिथं जिथं दहशतवादी तळं होती ती ती अचूक टार्गेट करून आम्ही उद्ध्वस्त केली आहेत हे सांगण्यामध्ये मला असं वाटतंय भारतीय या सगळ्या अधिकाऱ्यांना यश आलेलं आहे. एअर मार्शल ए के भारती सरांनी हे सगळे फोटो अगदी व्यवस्थित पद्धतीने एक्सप्लेन केले, ते सांगणं महत्त्वाचं होतं आणि हे सगळे फोटोज बोलके होते. ते फोटो बघितल्यानंतर साहजिकच आहे भारतानं कारवाई केली नाही केली, अनेक जण म्हणत होते भारतानं केली तर काय आहे दाखवायला तुमच्याकडं, तुम्ही दाखवत का नाही आहात. मात्र हे दाखवल्यानंतर अनेकांची बोलती बंद होणारी होती की ही जी भूमिका घेतली ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ती अतिशय अचूक होती. त्याच्यानंतर नुकसानच्या संदर्भाने ज्यावेळेला चर्चा झाली, अनेक प्रेस रिपोर्टर्सनी प्रश्न विचारला की नेमकं नुकसान जे काही झालेलं आहे ते भारताचं खूप झालंय का, कशा पद्धतीचं झालंय, पाकिस्तान म्हणतंय की पाकिस्ताननं भारताचं राफेल पाडलं हे खरं आहे का? त्यावेळेला बोलत असताना air marshal A K Bharti sir म्हणाले की अ, युद्ध म्हटल्यानंतर थोडंफार नुकसान हे होतंच दोन्ही बाजूनं, त्यामुळे त्या गोष्टींचा आम्ही इतका विचार करत नाही. मात्र जे आम्हाला अचीव करायचं होतं ते आम्ही अगदी अचूक पद्धतीनं अचीव केलेलं आहे आणि त्याचंच आम्हाला समाधान आहे, त्यामुळे आम्ही ते सॅटिस्फॅक्शन घेतोय. याचा अर्थ आपलं राफेल पडलं की नाही या सगळ्या संदर्भात त्यांच्याकडून म्हणावं तसं समाधानकारक उत्तर आलं नाही. मात्र त्यांनी असं सांगितलं की आपले सगळे पायलट सुखरूप आहेत आणि ते सगळे सुखरूप परत आलेले आहेत. बऱ्याच जणांनी अशी सुद्धा चर्चा उठवलेली होती की भारताचा एक पायलट हा पाकिस्तानच्या ताब्यात सापडलेला आहे, अशा पद्धतीची चर्चा होती. मात्र इथं जर बघितलं तर आपले एअर मार्शल ए के भारती सरांनी सुद्धा सांगितलं की कुठलाही पायलट आपला तिकडं अडकलेला नाही किंवा काही, सगळे अगदी सुखरूप आलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्ताननं सुद्धा त्या सगळ्या संदर्भात दुजोरा दिलेला लक्षात येतो. म्हणजे पाकिस्तानचे लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ यांना जेव्हा प्रश्न विचारला होता पाकिस्तानी मीडियानं तिथं त्यांच्या प्रेसमध्ये, त्यावेळेला त्यांनी सुद्धा सांगितलं की भारताचा कुठलाही पायलट आमच्या ताब्यात नाही. तर ही सगळी मीडियाच्या माध्यमातून उठवलेल्या अफवा आहेत, असा कुठलाही पायलट आमच्या ताब्यात नाही. अर्थात आपला कुठलाही सैनिक तिथं अडकलाय का, हा पहिला प्रश्न तुमच्या मनात असेल, तर त्याचं उत्तर इथं सरळ सरळ नाही अशा पद्धतीचं आलेलं आहे. राफेल पडलं का, तर साहजिकच आहे, एखादं पडलं असेलही, नाही म्हणू शकत नाही. काही फोटो पाकिस्तान मीडियाकडून व्हायरल केले सुद्धा जात होते. मात्र आजची जी प्रेस चालू आहे त्याच्यामध्ये भारतीय सैन्याने सुद्धा पाकिस्तानचे जे जे यानं पाडली किंवा पाकिस्तानची जी जी मिसाईल पाडले त्याचे फोटो चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सगळे फोटो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्या मिसाईल्स भारतानं पाडलेल्या आहेत. त्यांची वेगवेगळी जी युद्ध करण्यासाठी पाठवलेले ड्रोन होतील ते सगळे भारतानं चांगल्या पद्धतीनं पाडलेले आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं भारतीय सैन्याचं यश आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर लेफ्टनंट जनरल राजीव घई सरांनी जी इन्फॉर्मेशन दिली त्यानुसार ते असं म्हणाले की शंभरहून अधिक दहशतवाद्यांना खतम करण्यात, त्यांना संपवण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आणि जवळपास पाकिस्तानचे त्याच्यामध्ये चाळीस एक जवान शहीद सुद्धा झाले असतील पाकिस्तानच्या बाजूने. अर्थात त्यांना सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं टॅकल केलं हे त्यांनी त्यांच्या बाजूने सांगत असताना भूमिका मांडली. मी ज्यावेळेला पाकिस्तानची प्रेस बघतोय याच सगळ्या पार्श्वभूमीवरती, त्यावेळेला काही महत्त्वाच्या गोष्टी मला लक्षात येतात की भारताने एक मुद्दा धरून ठेवला होता राष्ट्रीय पातळीवरती, तो म्हणजे हाफिज अब्दुल राऊफचा, की त्याचा ज्या पद्धतीनं फोटो समोर आणला गेला होता आणि हाफिज अब्दुल राऊफ हा कशा पद्धतीनं तिथं त्याला प्रमोट केलं जातंय, पाकिस्तानमध्ये दहशतवादाला कशा पद्धतीनं सपोर्ट केला जातोय, त्याच्या पाठीमागे कसे पोलीस उभे आहेत, त्या सगळ्या संदर्भातला नॅशनल मीडियावरती सुद्धा बाईट आपल्या काय जे काही कमिशनर होते हाय लेवलचे त्यांनी दिलेल्या होत्या. आणि या सगळ्या संदर्भातला इंटरव्ह्यू सुद्धा आपले इंडियन कमिशनर जे काही होते आंतरराष्ट्रीय स्तरावरचे त्यांनी सुद्धा दाखवलेला होता. तुम्हाला फोटो तो स्क्रीनवरती दिसेल. तर त्या सगळ्यावरती पाकिस्तानच्या या सगळ्या डीजीएमओनी काही ताशेरे ओढण्याचं काम केलं. त्याच्यात ते असं म्हणतात की आता जर पाकिस्तान आणि भारत असं म्हणत असेल की आम्ही दहशतवाद्याला सगळ्यात महत्त्वाचा तर थारा देतो, तर हे चुकीचं आहे. कारण त्यांच्याच मीडियाचा दाखला देत त्यांनी आर न्यूजचा दाखला दिला आणि त्यांनी असं म्हटलं की हेच यांचंच मीडिया म्हणते की इथं ऑलरेडी हा जो काही आहे हाफिज अब्दुल राऊफ हा मेलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला ते म्हणतायत की त्याला आम्ही सपोर्ट करतोय आणि त्याच्या भावाच्या आमच्या यात्रेमध्ये आम्ही जातोय. अर्थात भारतीय मीडिया चुकीचं काहीतरी बोलते किंवा भारतीय सैन्य काहीतरी चुकीचं सांगते किंवा त्यांचे कमिशनर चुकीचं सांगतायत असं त्यांना दाखवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आणखीन एक बाईट दाखवली, ती म्हणजे कोणाची, हाफिज अब्दुल राऊफ नावाच्या एका व्यक्तीची.
आता त्या फोटोत दिसणारा हाफिज अब्दुल रऊफ हा तोच व्यक्ती होता का, याच्यावरती सगळ्यात मोठा मला संशय येतोय. कारण एका नावाची अनेक व्यक्ती असू शकतात. तो व्यक्ती म्हणतोय की मी सामान्य कुटुंबातून येतोय, माझं काही असं हे नाही ते नाही आणि त्यामुळे माझ्या चुकीच्या पद्धतीनं असा वापर केला जातोय माझ्या नावाचा, भारतीय मीडिया किंवा भारतीय सैन्य माझ्या मागं का लागलंय मला कळतंय, अशा पद्धतीचं त्याचं सगळं ते मनोगत आहे. तर मला असं सांगायचं आहे, हा हाफिज अब्दुल रऊफ होता की तो वेगळा हाफिज अब्दुल रऊफ आहे, हे मात्र पाकिस्तानच्या मीडियाला सांगता येणार नाही किंवा पाकिस्तानच्या डीजीएमओना सुद्धा सांगता आलेलं नाहीये. आपण ज्याच्या बाबतीत बोलतोय तो वेगळाच दिसतो, त्याचा पोशाख वेगळा होता, त्याची बॉडी लँग्वेज वेगळी होती आणि तो व्हिडिओत बोलणारा माणूस हा वेगळा आहे. हे सरळ सरळ एक सामान्य व्ह्युअर म्हणून सुद्धा माझ्या लक्षात येते. ते पाकिस्तानच्या डीजीएमओच्या आलं नाही का, हा सगळ्यात मोठा मुद्दा महत्त्वाचा मला वाटतो. त्यांच्या डीजीएमओनी व्योमिका सिंग यांचा दाखला देत सुद्धा सांगितलं. व्योमिका सिंग प्रेसमध्ये बोलताना असं म्हणाल्या होत्या की भारतीय बाजूला सुद्धा काही ठिकाणी पाकिस्तानच्या सैन्यानं आक्रमण केल्यामुळे नुकसान झालेलं आहे. म्हणजे आपल्याकडून ज्या ज्या गोष्टी थोड्याफार काय जातात त्या त्या त्यांच्या तिथं लगेच टीव्हीवरती लावून दाखवण्याचं काम करतात की बघा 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 आम्ही आक्रमण केलं आणि त्यांचं नुकसान झालं हे ते मान्य करतात. म्हणजे आम्ही जे काही जेन्युनली मान्य केले त्याचा उगाच बडेजावपणा हे डीजीएमओ करतायत का त्यांचा, हा मोठा प्रश्न पडतोय. त्यांच्याकडे दाखवण्यासाठी सॅटेलाइट फोटो होते का, एखाद दुसरा फोटो दाखवला असेल तर दाखवला असेल, नाही त्यांच्याकडे दाखवण्यासाठी काही सुद्धा नाहीये. उगाच ते आपल्या व्हिडिओ काढल्यासारखं नुसतं इकडून बॉम्ब मारतायत वगैरे तसे व्हिडिओ दाखवतात. मात्र डॅमेज रिअल कुठं झालेला आहे, सॅटेलाइट फोटोज काही आहेत का, ऑथेंटिक बेस त्याला आहे का, असं काहीही त्यांच्याकडून दिसत नाहीये. अर्थात इथंच भारतीय डीजीएमओनी ती प्रेस जिंकली असं म्हणतोय आणि ते युद्ध सुद्धा आपण जिंकलंय असं आपण म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉल सुद्धा त्यांच्याकडूनच पहिला आला होता. हे पहिले तर नाही नाही म्हणत होते, मात्र त्यांच्या डीजीएमओनी मान्य केलं की होय आम्हाला आम्हाला आम्ही पसंत करतो, आम्हाला शांतता पसंत आहे म्हणून केला. अरे तुमचं नुकसान होत होतं म्हणून तुम्ही कॉल के केला की सगळ्यात महत्त्वाचं सांगायला चुकलात. मात्र काही असो, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की भारतानं या सगळ्या ऑपरेशन सिंदूर नंतरच्या पाकिस्ताननं घेतलेल्या भूमिकांना तितक्याच तोडीस तोड उत्तर दिलं. ऑपरेशन सिंदूर अगदी यशस्वीरित्या पार पाडलं आणि भारतीय सैन्य दोन्ही प्रेस बघत असताना त्यांचा तो कॉन्फिडन्स, त्यांचं ते डेअरिंग किंवा एकंदर त्यांचा तो सगळा परफॉर्मन्स अगदी सेल्यूट करण्यासारखा होता. त्यामुळे आता कितीही आव्हान आली तरी आपलं सैन्य या सगळ्या आव्हानांना पेलण्यासाठी तितकंच सक्षम आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि भारतानं ऑलरेडी अमेरिकेला सुद्धा संदेश देऊन दिलाय, काश्मीरच्या बाबतीत कुठलाही तोडगा काढण्यासाठी आम्हाला तिसऱ्या देशाची गरज नाहीये, आम्ही आमचं बघून घेऊ. त्यामुळे भलेही पाकिस्तान उद्या काश्मीरवरती दावा करण्याचा प्रयत्न केला किंवा काही तरी पण पाकव्याप्त काश्मीर सुद्धा भारतात आणण्यासाठी भारतीय सैन्य येणाऱ्या काळात काम करू शकते, तितकी ताकद त्यांच्यामध्ये आहे असं आपण म्हणू. बाकी या दोन्ही डीजीएमओच्या प्रेस बघितल्यानंतर मला तर असंच वाटतंय की भारतानं चांगलीच बाजी मारली आहे, भारत आघाडीवरती आहे. नुकसान झालंय का तर शंभर टक्के कुठं ना कुठं भारतीय सैन्याचं सुद्धा नुकसान झालंच आहे. मात्र तरी सुद्धा या डीजीएमओच्या या प्रेसनंतर भारतानं चांगला म्हणजे युद्धामध्ये दोन नाही तर दहा पावलं आपण पुढे राहिलोय ते सांगायला मला कुठंही तीळ मात्र शंका वाटत नाही.
त्यांचे एअर व्हाईस मार्शल जे होते औरंगजेब नावाचे, ते असं म्हणाले की आम्ही जे एअर अटॅक केले त्याच्यामध्ये सहा शून्य अशी आमची आघाडी घेतलेली आहे आम्ही. मात्र असलं कुठलंही काही घडलेलं नाहीये. त्या सगळे हास्यास्पद गोष्टी होत्या आणि म्हणूनच अ, म्हणतात ना की ट्रोल करणाऱ्या ट्रोलर्सनी अगदी धजिया उडवलेल्या आहेत यांच्या सगळ्या कमेंटच्या माध्यमातून. त्यामुळे खरंच अभिनंदन करतोय या सगळ्या भारतीय सैन्याचं, नौदल असेल अ, किंवा आपलं भूदल असेल किंवा हवाई दल असेल, तिन्ही दलांचं सगळ्यांना खरंच मनापासून सॅल्यूट.